च्या मंजुरीशिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात, डी डी आर साहेब असतात, त्यांचे आराखडे असतात, त्यांच्याकडे व्हॅल्युएशन असतं, ते त्याचे टॅली करतात. त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते. संजय काळेला आमच्या संचालकाला वाटलं घ्या जमीन पन्नास लाखांनी, घ्या आठ लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमिनीचा खरंच रेट दोन लाख आहे हे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही, ते करायला बसलो नाही. सहकार महर्षी शिवाजीराव काळेंनी संस्था स्थापन केली, तिथं केली, मी वाढवली, तिथं पै पै करून हे त्याच्यात उत्पन्न वाढवलेलं आहे. बाकी मार्केट आहे त्यामुळे केलं. आम्हाला मला ते दुःख होणार नाही. हे उधळपट्टी करायला संजय काळे माझे सहकारी मोकळे नाही. आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही. संचालक पन्नास संचालक साहेब देणार नाही, शासन देणार नाही.
प्रश्न पुन्हा तोच तोच उद्भवत आहे. फ्रंटच्या जागेलाही आठ लाख आणि पाचशे फूट जी लांबची शेपटाची जागा आहे तिला बी आठ लाख गुंठा, हा नियम कसा?
तो नियम कसा असं काही नाही. तिथे जर रेडीमेकरचा त्यांनी दिलं आठ दोन लाख रुपये कुठे दिले, हा बोला
एक मिनिट.
रेडी रेकनरवर धरला जातो.
ते कुठं
नाही नाही साहेबांना उत्तर देऊ द्या, आमचा विषय नाही. तुम्ही उत्तर द्या सर, कारण की तुमच्यावर सगळं टार्गेट केलेलं आहे, बाकीच्या संचालकावर त्यांनी काही टार्गेट केलं नाही. त्यामुळं तुम्ही तुम तुम्ही जबाबदारीने उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
असं आहे सर, सकटच त्यांनी तिथे सांगितलेलं, तिथे जे केलं मागणी केली साडेआठ लाखांनी मिळावे. आम्ही त्यामुळं तिथं सगळं त्याच्यामध्ये ॲडिशनल हे करून केलं. त्याच्यामध्ये का संच सगळे संचालक होते, त्याच्यामध्ये ॲडिशनल त्यांनी केलं. ती सांगितल्यावर की नाही, आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या. त्यांनी सांगितलं, आपण म्हणता ते बरोबर आहे हा मुद्दा, की आम्ही सांगितलं फ्रंटला बाबा काही ठीक आहे, मागच्या रेटला कमी द्या, मागची जमीन काही कमी किमतीने द्या. त्यांनी सांगितलं रेडी रेकनरचा दर सगळाच असा त्या जमिनीचा फ्रंट वगैरे नव्हे, दोन लाख एक हजार आहे. आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्याय मग काळे साहेबांनी आम्ही संचालकांनी असा काढला की पुढची जी जमीन आहे पंधरा गुंठे नॅशनल हायवेचे तो हायवे जो अष्टविनायक त्याचं तर काय राज्य महामार्ग राष्ट्रीय महामार्ग त्याला पस्तीस पन्नास फूट पन्नास फूट समजा बांधकाम करता येत नाही, वीस फूट रस्त्यात गेलं तर पुढचे तीस फूट जागा जी आहे तीनशे फुटाची वगैरे ती मार्केट वापरेल, त्याचा मोबदला मिळणार नाही.
राज्य महामार्ग आहे.
परत तीस फूट जागा जी लागून त्याला आहे सामायिक रस्ता तो मार्केट फुकट द्यायला लागेल. परत त्या जमिनीच्या मागे एंडला बारा फूट का तेरा फूट रस्ता त्यांचा आहे, त्याची मालक सामायिक मालकी हक्क मार्केटमध्ये राहील. परत जी विहीर आहे त्याच्यामध्ये अर्धी विहीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे, ती विहीर त्यांनी खरेदी, त्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणारा संपूर्ण मोबदला आपला संपूर्ण वापर मार्केटमध्ये राहील. अशा प्रकारे त्या अटी त्या घातून केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळ्या संचालकाकडून ठरलेलं आहे.
आता सामायिक रस्त्याचा तुम्ही विषय काढलेला आहे.
हम्म.
चाळीस एकर जमीन आहे, दहा एकर तुम्हाला देत आहेत.
हम्म. हम्म.
ज्या रस ज्या जागेतून त्या मार्केटच्या जा जाणार आहेत गाड्या, तिथं बाजारपेठ निर्माण होणार, यात काही शंकाच नाही. आणि ह्या मार्केट झाल्यामुळं त्यांच्या जागेचा रेट तो पण वाढणार आहे, प्रचंड वाढणार आहे. असं असतानाही आपण त्यांच्याकडून आठ लाख रुपये सरसकट घेतो, कसं काय?